आणि मित्रांनो, आपण हे बघू शकतो या ठिकाणी हे जाफराबादचं मिरची मार्केट आहे. त्या ठिकाणी खूप मोठं मार्केट मित्रांनो आहे. या ठिकाणी भोकरदन, जालनापासून या ठिकाणी जालना, बुलढाणा या भागातले शेतकरी या ठिकाणी मिरची घेऊन येतात. हा या तिकडे गाड्या लागलेल्या आहेत, बघू शकता आपण इकडे. खूप असं मोठं हे मिरची मार्केट आहे. आता इकडे हे बघा, या गाड्या इथं लावल्या आहेत समोर. आणि ते सध्या हे मिरच्यांची खरेदी चालू आहे. आणि हे खूप मोठं मार्केट मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी, कारण की आपण खूप लावून आलो. तुम्हाला मी दाखवतो, इकडे मागं मार्केट गेलेलं आहे, हे बघा समोर. आणि इकडे अजून मार्केट खूप असं मोठं मार्केट आहे मित्रांनो हे, कारण की महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं हे मिरची मार्केट आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल या ठिकाणी खरेदी विक्री चालू आहे. खूप मोठं हे मार्केट आहे. आणि इथे हे चालू आहे. हे बघा, आता हे शेतकऱ्यांच्या इथे समोर या गाड्या ज्या या शेतकऱ्यांच्या गाड्या आहेत, इथे काटा असतो आणि ज्या व्यापाऱ्यांच्या गाड्या या ठिकाणी लोड होत आहे, बघू शकता आपण. आणि हे बघा, त्या गाड्या लोड करणं चालू आहेत. आता या गाड्या कशा लोड होते म्हणून मी दाखवतोय. आपण बघू शकता की इथं शेतकरी लोक आलेले आहेत मोठ्या प्रमाणात आणि या ठिकाणी खरेदी विक्री सध्या चालू आहे. मी तुम्हाला दाखवणार नेमकं कसं होतं ते. हे बघा, इथे शेतकऱ्यांची गाडी आहे. हा इथं आम्हाला इथं काटे टाकून देतोय आणि त्यानंतर
तर हे शेठ स्वतः स्वतः वेस्ट बंगालहून येऊन इथे.
आणि आणि हे बघू शकतो या ठिकाणी असे ट्रकमध्ये गाड्या लोड होतात.
हम भारज.
बारा तो आज क्या हो?
हम्म. आज छत्तीस रुपये.
छत्तीस रुपये सुपर या
हाँ, सुपर सुपर.
तो यहाँ से कहाँ एक्सपोर्ट होता है माल?
हाँ, यहाँ से बांग्लादेश.
कहाँ जाता है माल? बांग्लादेश.
जाऊ दे सुपर.
हे बघू शकता आपण या ठिकाणी सुपर माल
सुपर सुपर.
जे की यांनी सांगितलेलं आहे.
उठला उठला, जाऊ द्या.
आणि या ठिकाणी लगेच इथे माल देऊन आता काही शेतकरी आहे तर या ठिकाणी अशा प्रकारे त्यांना बिल दिलं जाते, पावती दिली जाते. तर इथं पैसे लगेच भेटतात ना ताबडतोब भैया?
हो.
कॅश घेऊन जा. कॅश पेमेंट भेटते. कॅश पेमेंट मिरची विकली म्हणजे तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पेमेंट होऊन जाते, बघू शकता आपण.
ठिकाणी हे पोते अं, जे हमालला म्हणतात ते ते तर मला सांगा नेमकं तुम्हाला हे पोते मागे केवढे किती रुपये भेटतात?
दस रुपए कट्टा.
दस रुपये कट्टे मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता हे.
हाँ,
आणि अशा प्रकारे ते हे गाडीमध्ये लोड करतायत की ज्याचे त्यांना रेट जे आहेत दहा रुपये प्रति कट्टा या ठिकाणी भेटतंय.
जो बंगाल गाड़ी भरे उसका पैंतीस सौ रुपये डाला मिलता है ड्राइवर के तरफ से.
ओके.
और दो सौ पैंसठ बोरी आता है बंगाल में चौदह चक्का में.
तो ड्राइवर को कितना पैसा मिलता है?
ड्राइवर को एडवांस मिलता है एक डेढ़ लाख रुपया यहाँ से जाने का. डीजल भरवाता है और बंगाल जाता है वो.
नहीं, उसकी गाड़ी के साथ?
गाड़ी के साथ यहाँ से एडवांस सिर्फ डेढ़ लाख रुपए मिलता है उसको, वहां से फिर बाकी का देता है उसको पार्टी. हाँ.
अं, मिरचीच्या जातीवरती काही रेट अवलंबून असते का याच्यात?
हो.
कसं आहे आता की कोणत्या जातीला कशी रेट भेटतात?
आपली शार्कवनला चांगले रेट भेटते. हा.
त्यानंतर कोणत्या जातीची त्या मिरची येतात त्यासाठी?
इगल आहे, आरमार आहे, तेजापूर आहे,
वजन घेतलं ना?
लालपरी आहे, तलवार आहे, गौरी आहे.
पण सहसा जास्त रेट कोण आहे मिरचीला भेटतो?
शार्कवनला
तिथं माल सुपर असतो.
माल सुपर असतो.
या ठिकाणी अं, कोणत्या मिरचीच्या व्हरायटीला जास्त भाव भेटते?
तलवार, शार्कोन, लालपरी या तीन व्हरायट्या सर्वात जास्त चालत्या, जास्त काळ टिकत्या पण.
त्यामुळे त्यांना भाव थोडा चांगला होतो.
हो हो.
या ठिकाणी मिरच्या अं, विक्रीसाठी चालू आहेत, बघू शकतो आपण समोर. खूप महाराष्ट्रातील खूप मोठे मिरची मार्केट आहे. आता या गाड्या काही लोडिंग होऊन समोर चाललेल्या आहेत. हे इथं बघू शकतो आपण या ठिकाणी वेस्ट बंगालची गाडी या ठिकाणी मित्रांनो ही चाललेली आहे मार्केटमधून. हे बघा, ही गाडी लोड होऊन आता चाललेली आहे. हे बघा या ठिकाणी हे मिरची मार्केट. चला मित्रांनो, आता येथे शेवटचं या ठिकाणी आपण बघू शकतो हे अजून चालू आहेत. आता या ठिकाणी सात वाजलेले, अजून मार्केट चालू आहेत. कारण की आपण माहिती घेतली ना सर, अं, इथले जे मार्केट आहे आठ वाजेपर्यंत चालू असतंय. चला मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशाच दररोजच्या मिरची मार्केटचे काय रेट आहे याचे अपडेट भेटत राहतील, तर त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि आता हे बघा गाड्या चाललेल्या आहेत, शेतकऱ्याच्या गाड्या घराकडे चाललेल्या आहेत विक्री करून. आणि हे बघा हे जाफराबादचं मिरची मार्केट. आणि या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अं, खाण्याची देखील व्यवस्था आहे. इथे हॉटेल लागलेले आहेत, काही भाजीचे हॉटेल आहे इथे एक बघू शकतो आपण. इथं हॉटेल आहेत आणि इथे दाबेली सेंटर बघू शकतोय. म्हणजे इथे अं, खाण्याची पण व्यवस्था आहे, पाहू शकतो आपण. हे बघा हे आपलं जाफराबादचं मार्केट.
चला मित्रांनो, चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की तुम्हाला अशाच मिरची मार्केटमध्ये नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. तर चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.